कधी तुम्ही असा स्वर्ग पाहिलाय का, जिथं समुद्राचं निळं पाणी आकाशाला स्पर्श करतं आणि जिथं प्रत्येक बेट निसर्गाच्या कवेत जपलेलं आहे? आज आपण उडतोय त्या दिशेला, जिथे समुद्राच्या लाटा इतिहास सांगतात आणि वाऱ्याच्या झुळुकीतही साहसाचा सुगंध असतो. होय, आपण चाललो आहोत अंदमान बेटांकडे. आकाशातून खाली पाहिलं की या बेटांचं रूप खरंच स्वर्गासारखं भासतं. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत निळ्या निळ्या समुद्राच्या मिठीत लपलेल्या अंदमान बेटांवर. आकाशातून दिसणारी ही हिरव्या झाडांची बेटं आणि त्यांच्या भोवती पसरलेला निळाशार समुद्र, हे दृश्य म्हणजे पृथ्वीवरचा एक खरा चमत्कारच. ही बेटं बंगालच्या उपसागरात आहेत, भारताच्या आग्नेय दिशेला. एकूण सुमारे 570 बेटं इथं आहेत. त्यापैकी काही वस्ती असलेली तर काही अजूनही निसर्गाने जपून ठेवलेली. पोर्ट ब्लेअर हे अंदमानचं मुख्य शहर आणि राजधानी आहे. इथूनच बहुतांश प्रवास सुरू होतो. पांढऱ्या शुभ्र वाळूचे किनारे, घनदाट हिरवी झाडी आणि निळ्या समुद्राच्या अनंत लाटा, हे सगळं पाहताना मन एकदम शांत होतं. इतिहासात डोकावलं तर अंदमान बेटं केवळ सौंदर्याचं नाही, तर शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक आहेत. ब्रिटिश काळातलं सेल्युलर जेल म्हणजेच काळा पाणी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील अनेक वीरांच्या त्यागाची साक्ष देतं. आज ते संग्रहालय म्हणून पाहायला खुलं आहे आणि तिथं उभं राहून प्रत्येक भारतीयाचं हृदय अभिमानाने भरून येतं. निसर्गप्रेमी आणि साहसप्रेमींसाठी तर अंदमान म्हणजे एक स्वर्गच आहे. नील बेट, हॅवलॉक बेट, रॉस आयलंड, प्रत्येक बेटाचं स्वतःचं वेगळं आकर्षण आहे. इथले कोरल रीफ्स म्हणजेच पाण्याखालील प्रवाळांचं सुंदर जग स्कुबा डायव्हिंग आणि स्नॉर्कलिंगसाठी जगभरातील पर्यटकांना इथे खेचून आणतं. समुद्रकिनारी उभं राहून जेव्हा सूर्य मावळतीला जातो आणि समुद्रावर सोन्यासारखं प्रतिबिंब पडतं, तेव्हा असं वाटतं की काळ थांबून गेलाय.
ही बेटं केवळ पाहण्यासाठी नाहीत, तर अनुभवण्यासाठी आहेत. या आकाशातून दिसणारं सौंदर्य म्हणजे निसर्गाने स्वतः रेखाटलेलं चित्रच आहे. अंदमान केवळ एक पर्यटन स्थळ नाही, ते म्हणजे समुद्र, इतिहास आणि संस्कृती यांचा सुंदर संगम आहे. आकाशातून दिसणारी ही अंदमानची बेटं तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हालाही या स्वर्गीय बेटांना प्रत्यक्ष भेट द्यायची असेल तर आमच्यासोबत या firuya.comच्या अंदमान ग्रुप टूरमध्ये. firuya.com सोबत जगातील सुंदर ठिकाणांना भेट देण्यासाठी आजच संपर्क करा 9393155050 किंवा भेट द्या www.firuya.comला. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर सफरीवर. तोपर्यंत धन्यवाद.